आदरणीय अजितदादा पवार साहेबांनी वरकुटच्या सभेमध्ये 79 कोटी रुपये वाढाव पाणी पुरवठ्याच्या योजनेसाठी म्हसवडला दिलेले आहेत. काय आज महाशय सांगतात की आम्ही ही पैसे आणले आणि आम्ही काम केलेलं आहे. त्याची पत्र येणाऱ्या पुढच्या सभेमध्ये स्पष्टपणे आपण डिजिटलवर प्रसिद्ध करणार आहोत. हा भूलतापाचा बाजार सध्या चालू आहे. भूलतापाच्या बाजाराला अधिक भीक न घालता आपल्याला येणाऱ्या काळामध्ये ताकदीनं एकामेकाच्या हातात हात घालून म्हसवडच्या विकासासाठी लढायचं आहे. म्हसवड आमचं शांत राहिलं पाहिजे. भले ह्या नगरीमध्ये एखादा विकास काम नाही झालं तर हरकत नाही, पण ह्या नगरीतल्या माता भगिनी आमच्या सन्मानपूर्वक जीवन जगण्यासाठी अख्खं आयुष्य इथल्या लोकांनी वेचलेलं आहे. आमच्या आया बहिणीच्या कड वाईट नजरेनं बघणाराची काय अवस्था सिद्धनाथ करतो त्याचं जिवंत उदाहरण पुढच्या सभेमध्ये आपण देणार आहे. आज काय महाशय सांगतात की आम्ही प्रचंड मोठी विकास कामं केली. धैर्यशील भैया साहेब, खास तुम्ही आणि देशमुख साहेबांनी कलेक्टर साहेबांच्या बरोबर आणि डीसीच्या बरोबर 2 मिटिंगा खासदार साहेबांनी घेतल्या. खासदार झाल्याच्या नंतर देशमुख साहेबांनी पुण्यामध्ये 2 मिटिंगा घेतल्या, त्यावेळेला या म्हसवडचं स्टँड मंजूर झालं. आज ही काय सभा सांगतायत आपल्याला? 15 वर्ष स्टँडमध्ये साधं उभं राहायला जागा नव्हती. उन्हामध्ये जर आमची माय माऊली उभं राहिली तर एखाद्या वेळेला त्याला सावली नव्हती, एक झाड नव्हतं. अशा अवस्थेत ह्या इथल्या लोकांनी परिस्थितीचं गांभीर्य किती, असं 20 वर्ष झालं तुम्ही चौथी टर्म तुमचे आमदार आहे. मला अधिक बोलायचं नाही, अनेक वक्ते बोलणार आहेत, पण तुम्ही जी काल बोलला ना त्याच्यावर अधिक नेते मंडळी बोलतील, पण मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सक्षमतेनं आपल्याला पूर्ण ताकदीनिशी येणाऱ्या नगरपालिकेचं इलेक्शन लढायचं आहे. सिद्धनाथ आई जोगेश्वरी ह्या गणपती रायाच्या साक्षीने मी सांगतो, नक्की आपल्याला आशीर्वाद मिळाल्याशिवाय राहणार नाही. एवढीच मी ग्वाही देतो आणि इथं सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर तेजस्वी राजमाने बोलतील.
नमस्कार. आज या ठिकाणी म्हसवड नगर परिषद प्रचार सभेच्या निमित्तानं आपण सगळे उपस्थित आहात. प्रथमतः राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेवजी जानकर साहेब, त्याचबद्दल बरोबर आपले खासदार माढा मतदारसंघाचे धैर्यशील भैया मोहिते पाटील, त्याचबद्दल बरोबर देशमुख साहेब, अनिल भाऊ, सर्व व्यासपीठ, सगळ्यांची नावे घेण्यासारखे सर्व लोक आहेत, सर्व व्यासपीठ. का आज ज्यावेळेस इलेक्शन लागलं त्यावेळेस एक आमच्या मनात एक विचार आला की आत्तापर्यंत आपण फक्त समाजकारण केलं, ज्यावेळेस आपल्याला जर हे करायचं असलं तर वेगवेगळ्या प्रकारच्या समाजकार्य करताना अडचणी येतात का, तर आपली नगरपालिका सत्ता नाही किंवा काय नाही ह्याच्यासाठी. मग त्यावेळेस आम्ही सर्व नेते मंडळींना विचारणा केली की आम्ही ह्या राजकारणात येऊन पूर्ण म्हसवड नगरपालिकेच्या अध्यक्षपदासाठी उभा राहण्यासाठी इच्छुक आहे व ते समाजकारण करायचं आहे. त्यावेळेस सर्व नेते मंडळींनी मला बऱ्यापैकी होकार दिला व सगळ्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला. हे म्हणजे आमच्या दोघा नवरा बायकोंवर विश्वास ठेवला, हे परत मी सर्वांचं आभारी आहे. काल एक सभा झाली, त्या काल सभेत फक्त टीका केली, पण मी टीका वगैरे करणार नाही. मला आपल्याला विकास करायचा आहे, कारण हे 9 वर्ष झाले, 4 वर्ष झाले प्रशासन होते, सगळ्यांना माहिती आहे कोण नगरपालिका चालवत होतं, काय होतं. पण आपण एक विकासाचं विजन घेऊन चाललोय. हे आत्ता बघा, हे बसताना सुद्धा आपल्याला खाली बसायची हे नाही, हे हा यांचा विकास आहे. एवढं बोलतो आणि या मत व्यक्त करतो. धन्यवाद.
आजच्या आपल्या या प्रचाराच्या शुभारंभाच्या सभेला उपस्थित असलेले आपल्या माढा लोकसभेचे खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील, आपल्या राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेवरावजी जानकर साहेब, जगताप, कविता म्हेत्रे व सर्व सन्मान्य उमेदवार व सर्व सन्मान्य व्यासपीठ, आणि खास करून तुमच्या सर्वांचे मी या ठिकाणी मनापासून आभार मानतो की एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाला. खरं तर आपल्या सिद्धनाथ नागरिक आघाडीचे नेते मंडळी साठी म्हसवड शहरासाठी अजेंडा काय ते मुद्दे मांडतील, पण जे परवा दिवशी जी सभा झाली त्यामध्ये जे विरोधकांनी आरोप केले की परिवर्तन पॅनलचा, भैया माझा थोडासा स्वभाव प्रामाणिक आहे साहेब, थोडंसं प्रामाणिक बोलतो. जेव्हा आपल्या माण तालुक्याला मंत्रिपद मिळालं आणि मंत्रिपद मिळाल्यानंतर गेल्या काही दिवसामध्ये आमच्याही मनामध्ये विचार येऊ लागले की म्हसवडच्या विकासासाठी आपण मंत्र्यांबरोबर जावं, प्रामाणिक सांगतो. पण तिथं अशी परिस्थिती झाली की परिवर्तन पॅनलच सगळं तिकडे गेलं आमचं.
म्हणजे खरंच आहे, मी मान्य करतो, काही आमच्या परिवर्तनाच्या नेत्यांमुळं जो विकास म्हसवडचा 2016 ते 21च्या टर्ममध्ये व्हायला पाहिजे होता तो विकास झाला नाही. आणि परिवर्तन पॅनलचे जे त्यांनी परवा दिवशी मंत्री महोदयांनी सांगितलं की परिवर्तन हे केलं नाही, परिवर्तन ते केलं नाही, त्यांच्या जोडीला सगळं परिवर्तन बसलेलं. पण हे करते असतील किंवा मूळ मंत्री महोदयांना मानणारे कार्यकर्ते असतील ते राहिले बाजूला. म्हणजे माझा ग्रामीण भागातील उमेदवाराला अजिबात विरोध नाही. म्हसवड म्हणजे काय विरकरवाड नाही, म्हसवड म्हणजे काय नुसतं म्हसवड नाही, सर्व म्हसवड आहे आपलं. 12 खेड्यावाड्याचं आपलं म्हसवड आहे, 12 खेड्यापाड्याचं आपलं म्हसवड आहे. पण यावेळेस सगळ्या म्हसवडकरांची भावना अशी होती की गेल्या वेळेस आपण ग्रामीण भागाला चान्स दिला, यावेळेस गावठाणातला शहरातला उमेदवार पाहिजे. पण खरं तर मला वाटतं की त्यांच्याकडे भाजपच्या पक्षामध्ये बरेचसे असे चांगले उमेदवार त्यांच्या शहरात त्यांना देण्यासारखे 100% होते, खूप चांगले उमेदवार होते. पण माझ्या माहितीप्रमाणे भैया त्यांनी एक वेगळाच क्रायटेरिया लावला. आता तो काही सभेमध्ये बोलण्यासारखा क्रायटेरिया नाही, तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आला असेल. तो क्रायटेरिया पूर्ण झाला आणि त्यांनी ग्रामीण भागातील व्यक्तीला उमेदवारी दिली गेली याबद्दल आपल्याला काही दुमत नाही, तो त्यांचा पक्षाचा अधिकार आहे, तो त्यांचा अधिकार आहे. पण आज त्यांच्या उमेदवारीमध्ये जर बघितलं, नगरसेवकांमध्ये जर बघितलं तर आज आपण ज्या लोक आहेत, संत लोक आहेत, 15-15 20-20 वर्षापासून काम करणारे लोक आहेत, त्या लोकांना डावला आणि तिथेही क्रायटेरिया लावला, जो जास्त खर्चेल त्याला उमेदवारी. म्हणजे या ज्या गोष्टी आहेत त्या कुठेतरी आपण प्रामुख्याने लक्षात घेतल्या पाहिजेत. सगळ्याच गोष्टी विकासावरती होत नाहीत. आपला स्वाभिमान आपण कुठेतरी जपला पाहिजे. म्हसवडकर काय आपण रस्त्यावरती पडलेलो नाही, कोणी यावं पैसे द्यावं आपला विकत घ्यावं. मी अजून या ठिकाणी सांगतोय की आपली अजून वेळ गेलेली नाही. येणाऱ्या काळामध्ये जर आपला आपण स्वाभिमान ओळखला नाही तर वाईट वाईट दिवस यायला वेळ लागणार नाही. आपल्याला जर सगळे गुलामच समजतील. आज जर काय काय ते फक्त एक क्रायटेरिया बेसिसवरती केलेलं आहे, हे काय बरोबर नाही. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपण सर्वजण मिळून ताकदीनं लढूया. निश्चितच एवढी गर्दी, आजची जी गर्दी जी आहे ती सांगून जाते की येणाऱ्या काळामध्ये 101% विजय आपलाच आहे. आणि नक्कीच मी मान्य करतो की थोडासा बॅकलॉग आपला म्हसवड शहराचा भरून काढला गेला पाहिजे. गेल्या 9 वर्षामध्ये, गेले 5 वर्ष परिवर्तनची सत्ता होती, पण गेल्या 4 वर्षामध्ये प्रशासनच होतं. आता प्रशासन कोणाच्या हाताखाली कसं कसं काम करतं ते काय मी काय नव्यानं सांगायची गरज नाही. त्यामुळे गेल्या 4 वर्षामध्ये कसला विकास झाला नाही. अजूनही म्हसवडकरांना 10-10, 12-12 दिवसातून पाणी प्यायला लागत आहे. आणि महत्त्वाचा विशेष म्हणजे 2-3 वर्षापूर्वी राधाकृष्ण विखे पाटलांच्या हस्ते याचा योजनेचा नारळ पडला होता, पण अजूनहीच काम चालूच आहे, अजूनही उकराउकरी चालूच आहे, अजूनही चाऱ्या खांदलेल्या आहेतच. त्या चांदणी चौकाचा रस्त्याचा जर विषय घेतला तर नको नको झालं. पण मी आवर्जून सांगतो म्हसवडकरांना की ही आपली चूक आहे, आपण सुशिक आहे. त्या चांदणी चौकात किती जण पडले असतील, किती जणांची हाडं खिळखिळी झाली असतील त्याला माप नाही. पण आपण काय बोलतच नाही, आपण नगरपालिकेत जात नाही, आपण आंदोलन करत नाही, आपण रस्त्यावरती उतरत नाही. ही आपली चूक आहे आणि ह्याला कुठं आपण सुधारलं पाहिजे, आपण याला वाव दिला पाहिजे. आणि आपण जर बाहेर नाही पडलो तर आपण असंच राहणार आहोत. तुम्ही इतर जर आजूबाजूची गावं बघितली, भैयांचा हा अकलूज बघितला असेल, भैयांच्या अकलूजमध्ये पाणी नाही आलं तर भैयांच्या दारात जाऊन माणसं म्हणतात भैया आज पाणी आलं नाही.
आणि ते पण माणसांना समाधान उत्तर देऊन त्यांची कामं करतात. पण आपण कोणाला बोलायला जात नाही. आपणही कुठं बदलूया आणि बोलायला जाण्यापेक्षा काय त्या विरोधी पक्षामध्ये अशी परिस्थिती की तिथं काय भैया बोलूनच दिलं जात नाही. हम करोसा काही अशी परिस्थिती झाली आणि अशी त्यांचेच कार्यकर्त्यांच्या भावना अशा की आमचं काय ऐकलंच गेलं नाही, त्यांनी क्रायटेरियाप्रमाणे सगळ्या उमेदवारी दिल्या गेल्या. त्यामुळे आपले लोक आहेत, आम्ही सगळी लोक तुमच्यासाठी 24 तास उपलब्ध आहोत. तुम्ही आम्हाला कधीही बोलू शकता, कधीही सांगू शकता. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये तुम्ही सर्व सुज्ञ मतदारांनी व्यवस्थित विचार करा आणि आपले जे सर्व 20 उमेदवार व आपल्या नगराध्यक्षपदाचे थेट उमेदवार आमच्या वहिनी साहेब आहेत, त्या सर्वांना प्रचंड मताने बहुमताने निवडून द्या. एवढीच या ठिकाणी मी गणपती प्रार्थना करतो. धन्यवाद.
यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते अनिल भाऊ देसाई, तुम्हीच बोलणार आहे का?
कविता आहे, कविता.
यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसच्या महाराष्ट्र उपाध्यक्ष कविताताई म्हेत्रेंना विनंती करतो की आपण परखड गेल्या वेळेसारखी भूमिका स्पष्ट मांडावी अशी आग्रहाची विनंती.
राज्य हे कल्याणासाठीच असतं अशी भूमिका मांडून या महाराष्ट्राच्या मातीमध्ये स्वातंत्र्य आणि स्वाभिमानाची पताका उंचवणारे छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजमाता जिजाऊ, राजमाता अहिल्यादेवी होळकर, सावित्रीबाई फुले, राजे उमा आणि क्रांती आपल्या आयुष्यात आणणारे सर्वच महामानवांना मी अभिवादन करते. आजच्या या प्रचाराचा नारळ फुटला आणि त्या सभेसाठी उपस्थित असणारे माढा मतदारसंघाचे सन्माननीय खासदार धैर्यशीलजी मोहिते भैयासाहेब, ज्यांनी इथं धुरा सांभाळली या आघाडीची आणि खऱ्या अर्थानं एक नवं चैतन्य निर्माण केलं, ते रासपचे अध्यक्ष सन्माननीय माधवजी जानकर साहेब, विचारमंचावर उपस्थित असणारे प्रभाकरजी देशमुख साहेब, सन्माननीय अनिलजी देसाई, सन्माननीय अभयजी जगताप, विचारमंचावर उपस्थित असणाऱ्या थेटच्या नगराध्यक्षा ज्या होणार.
जमते. आणि असं आहे की माझी जीभ आहे काळी, मी बोललेलं खरं होतं. तर आमच्या थेटच्या उमेदवार भुवनेश्वरी तेजसिंह राजेमाने आणि सर्वच बाकीचे सर्व उमेदवार, किशोरजींनी खूप चांगलं मगाशी विचार मांडले. आमचे पृथ्वीराज असतील, ज्यांच्या पत्नी आता इलेक्शनला उभ्या राहिल्या, तो दुसरा माझा भाऊ जय असेल, इथं राजू भोसले आहेत, सर्वच जण, आता मी नाव घेत नाही, तुम्ही म्हणजे सगळे भावंड आणि मायबाप जनता. म्हसवड नगर परिषदेचं 2025चं इलेक्शन आपण आता सामोरं जात आहे. आम्ही सर्वच आघाडीचे मंडळी, सर्व नेते आता मंदिरात गेलो, श्री सिद्धनाथाचा आशीर्वाद घेतला, गुलाल घेतला. आज इथं गणेशाच्या आशीर्वादानं ही सभा सुरू करतोय. प्रचारार्था नारळ फुटला, आता प्रचाराने भाषणं केली. पण तुम्हाला सांगू का मायबाप जनता, तुम्ही इथं उपस्थित आहात, निवडणूक कशासाठी करायची असते आणि कुणाला निवडून द्यायचं असतं? ही लोकशाही आहे, हे लोकांचं राज्य आहे. इथं जनता ठरवते कोण खुर्चीत बसणार आहे ते. आणि म्हणून मला माहित आहे देशमुख साहेब, म्हसवडची जनता सुज्ञ जनता आहे. आपण काही सांगायची गरज नाही पृथ्वीराज भैया, चांगलं काय वाईट काय त्यांना कळतं. परिवर्तन पॅनलवर बरेच बोलत असतील, आता बोलला तुम्ही की सगळ्या परिवर्तन पॅनलचे तर तुमच्याकडेच घेऊन घेऊन बसलाय तुम्ही. पण त्याच्यानंतर परिवर्तन पॅनलच्या नंतर इथं प्रशासक बसला होता आणि प्रशासक कुणाकडे होता, ते कुणाच्या ताब्यात होतं, हे समजायला आमची जनता सुज्ञ आहे. त्यामुळे जर टीका करत असाल तर ती चुकीची टीका आहे हे जनता सांगते. प्रश्न अनेक आहेत, पाण्याचा प्रश्न आहे, महिला भगिनींची मोठी संख्या आहे. पृथ्वीराज भैया नुसता 2 मिनिट थोडासा म्हणजे काही काळापुरता निरोप होता आपला, एवढ्या मोठ्या संख्येनं माणसं जमा आली, हीच झाली आणि हीच आमच्या विजयाची नांदी आहे मला असं वाटतं. त्यांचे चेहरे सांगतायत आपल्याला, हा उत्साह आहे, हा उत्साह माणसांचा. ही माणसं काही धरून बिरून नाहीत आणलेली आणि दम देऊन तर अजिबात नाहीत आणलेली. ही प्रेमानं उभं राहिलेली माणसं आहेत आपल्याबरोबर. हे आमचं गाव आहे आणि आमच्या गावामध्ये आमचाच कारभार असणार हा विचार घेऊन आम्ही पुढे चाललेलो आहोत. प्रश्न आहे पाण्याचा, महिला भगिनी इथं आहेत. किशोर भैया तुम्ही असं म्हणाला की माझ्या महिला भगिनींच्या डोक्यावरचा आम्हाला हंडा उतरायचा आहे, बाकी मी पडणार नाही, पण महिलांनो एकच सांगते तुम्हाला, रस्त्यावर बोलले रस्ते चांगले नाहीयेत. तिकडं मासाळवाडीला जातानाचा रस्ता आहे, तिथल्या मंजुरी केल्यात भैया साहेब, मंजूर आहेत रस्ते, गेली 5 वर्ष नुसता नारळ फोडला जातोय. इलेक्शन आलं की नारळ फोड, इलेक्शन आलं की नारळ फोड, आणि जनतेला अज्ञानात ठेव. आता सिनेमात बघा, मगाशी काहीतरी बोलले पृथ्वीराज भैया, देशमुख साहेब, लहान आमच्या म्हसवडची यात्रा मोठी आहे, जसं ते यात्रा भरली आहे इकडं. आणि लहानपणी तंबू असायचे, तंबू. तंबू माहित आहेत का बऱ्याच जणांना? तर ह्या जेडछेनवाल्यांना माहीत नाहीयेत. जेडछेन म्हणजे तरुण पोरं सगळी, पण माझ्या वयाची, माझ्या नंतरच्या पोरांना, सचिन भैया तुम्हालाही माहीत असेल की तंबू यायचे सिनेमामध्ये आणि मग तिकीटं काढली त्याची, तिकीटं. त्याची जाहिरात अशी असायची, हान उडी की काढ तिकीट. आठवते का? तो पुकारायचे, सिनेमा लागलेला असायचा आणि ते पुकारायचे, हान उडी की काढ तिकीट, हान उडी की काढ तिकीट. पलीकडांचा फंडा काय माहितीये का? दे पैसे की घे तिकीट, दे पैसे की घे तिकीट. ही साधी माणसं आहेत तुमच्या आमच्यासारखी. हे ती असला कुठलाच मोठा व्यवहार करणारी नसतील, पण त्यांचे चेहरे बघा, ते तुम्हाला सांगतायत की आम्हाला संधी द्या, आम्ही तुमच्या बरोबर आहे, आम्हाला संधी द्या, आम्ही तुमच्या बरोबर आहे. कारण ही संधी जेव्हा सामान्य माणूस जेव्हा बसतो ना, तेव्हा आपले प्रश्न माहीत असतात, आपलं त्यांना कळत असतं आपलं दुखणं, पाण्याचा प्रश्न आहे, रस्त्याचा प्रश्न आहे. एवढंच कशाला, आमच्या लेकरांनी चुकीच्या दिशेला जाऊ नये, आमची लेकर सारे प्रश्न आहेत. जेव्हा तुम्ही इतके वर्ष सत्तेत बसता आणि एका पण लेकराच्या हाताला काम मिळत नाही आणि एकाही लेकराच्या घरातली चूल पेटत नाही, ही खरं तर शोकांतिका आहे मला असं वाटतं. आणि म्हणून सांगते माझ्या बंधू आणि भगिनीनो, माणसं पेटवणं सोपं असतं, माणसं पेटवणं सोपं असतं, माणसांची घरं पेटवणं पण सोपं असतं, पण माणसाची चूल पेटवणं अवघड असतं. आणि चूल पेटवण्याचं काम ही सगळी माणसं करतील या निमित्तानं मला तुम्हाला सांगायचंय. मी एवढंच सांगते महिला भगिनीनो, मी अहिल्यादेवी होळकरांचं नाव घेतलं, 29 वर्ष महिलेनं राज्यकारभार केला. आदरणीय पवार साहेबांचं नाव मला इथं घ्यावंच लागेल की आदरणीय पवार साहेबांनी काय केलं. आता कुणी कुणी येऊन टीका करतं, पण पवार साहेबांवर टीका करायची असेल तर मला एवढंच सांगायचंय की पवार साहेबांवर तुम्ही टीका करताना तर ते सूर्याला थुंकल्यासारखं आहे, कारण तुमची थुंकी तुमच्या तोंडावर पडेल. काय केलं पवार साहेबांनी? लाडकी बहीण योजना बिजना, तिकडं 10,000 रुपये दिले बिहारमध्ये आणि जिंकून आले 10,000 अकाउंटवर. कुठले पैसे ते 10,000 अकाउंटवर? आणि आपल्याला पण किती दिले? आपली लाडकी बहीण कितीची होती? हे का बरोबर 1,500. आणि बिहारमध्ये किती? नाही साफी आहे, असं नाही चालत. म्हणजे मताला आम्हाला देताय पैसे, ते पण तुम्ही कमी देताय. आणि आता कितीतरी महिला भगिनी बाजूला काढून टाकल्या तुम्ही, बरोबर का? हे खरं बोलते ना मी? पाठीमागं.
म्हणजे तुम्हाला आमच्या पोरांच्या नोकरीचं घेणं देणं नाही, म्हसवडमध्ये प्यायला पाणी आहे का ना घेणं देणं नाही, म्हसवड सुरक्षित आहे का घेणं देणं नाही, म्हसवडमध्ये चांगले रस्ते आहेत का काही घेणं देणं नाही. पाणी येतं तुम्हाला माहिती आहे का? 3 फिल्ट्रेशन टँक आहेत, 3 फिल्ट्रेशन टँक आहेत, तिथं कुठंही फिल्ट्रेशन 3 ठिकाणी फिल्ट्रेशन टँक बसवलेले नाहीयेत. अशुद्ध पाणी पितो आपण, अशुद्ध पाणी. शुद्ध पाणी हा आमचा अधिकार आहे संविधानानं दिलेला, तो सुद्धा आम्हाला मिळत नाही. चांगले रस्ते आम्हाला पाहिजेत, तोही आम्हाला अधिकार मिळत नाही. हे सगळे आमचे अधिकार काढून घेतले आणि आम्हाला काय म्हटलंय, महिन्याला 1,500 घ्या लाडकी बहीण योजना. ही लाडकी बहीण योजना असती का? मी सांगते तुम्हाला लाडकी बहीण योजना काय असते. आदरणीय पवार साहेबांनी 50% आरक्षण महिलांना दिलं, शिक्षणात दिलं, नोकरीत दिलं, म्हणून आमच्या लेकीबाळी शिकायला लागल्या, आमच्या लेकीबाळी प्रवाहात आल्या, आमच्या लेकीबाळी नोकरीला लागल्या आणि आमच्या चुली पेटल्या. आमच्या पोरी आता डॉक्टर झाल्या, इंजिनियर झाल्या, पोलीस झाल्या, एवढंच कशाला कलेक्टर झाल्या, तहसीलदार झाल्या. ही लाडकी बहीण योजना आहे. का महिला इथं बसल्यात उमेदवार, उद्या तुम्हीच त्यांना निवडून देणार आहे. 74वी आणि 73वी आणि 74वी घटना दुरुस्ती केली आणि महिलांना स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आदरणीय पवार साहेबांनी आरक्षण दिलं. जी बाई गावखेड्यामध्ये काय करायची, भाकरी थापायची चुलीच्या समोर, ती आता काय झालं, ती उद्या आता नगराध्यक्ष होईल, ती पाठीमागं बसलेल्या नगरसेविका होतील. आणि जी बाई उंबऱ्याच्या बाहेर पडत नव्हती ती बाई 15 ऑगस्टला 26 जानेवारीला ती झेंडा फडकवायला लागली. बाईला सन्मान दिला तो आदरणीय पवार साहेबांनी. आणि ह्याला म्हणायचं लाडकी बहीण योजना. अरे आमचेच पैसे घेता आणि आम्हालाच देता. 1,500 रुपयाची जी लाडकी बहीण योजना आहे ना, तेव्हा जे दादा लोक आहेत ना तिकडे बसलेले, तर दादा दादा लय भाऊ भाऊ लय सुरू झाले आता सगळं, देवा भाऊ, बरोबर का, अजून एकनाथ भाऊ. आता ही जी माणसं आहेत, खिशातले पैसे कुणी माझ्या माता भगिनीनं काढून देत नाही. प्रत्येक जण आपले पैसे असतात, आपल्या कष्टाचे असतात, ते पैसे देतात. तुम्हाला मी एवढंच सांगते की आपण काल सिद्धनाथाचा रथ आपण सगळेजण ओढला, सगळ्यांनी त्याला हात लावला आणि मग तो पुढे जातो. सिद्धनाथाचा रथ, सिद्धनाथाच्या रथाला जेव्हा आम्ही ओढतो सगळेजण तेव्हा तो पुढे जातो. तेव्हा एवढीच विनंती करते की सगळ्यांनी मिळून हा या रथाला हात द्या. हा रथ विकासाचा रथ आहे, हा आपल्या माणसांचा रथ आहे. हा रथ जो आहे, मला माहिती आहे की खूप साऱ्या अडचणी आहेत तिथं, महिलांच्या असतील, पाण्याच्या असतील, आपल्याला खूप बोलायचं अजून, पण मी एवढंच सांगते, सगळं जरी वाईट असलं, हे असं आहे, पण हे असं असणार नाही.
दिवस आपला येत आहे, तो घरी बसणार नाही. 3 तारखेला, 3 डिसेंबरला आपला दिवस येणार आहे आणि आपण सगळ्या गुलालात असणार आहे. माझ्या माता भगिनींना मी एवढंच सांगू शकते की हे फक्त म्हसवडचं इलेक्शन नाहीये, हे विचारधारेच्या विरोधातलं पण इलेक्शन आहे. शिवफुले शाहू आंबेडकरांची विचारधारा मानणारे आपण सगळे आहोत आणि म्हणून हे जे इलेक्शन आहे ते आम्हाला अटीतटीनं लढावं लागेल. हे इलेक्शन आमच्या महिला भगिनींनो आपल्या हातात घ्यावं लागेल. ही फक्त पाण्याची लढाई नाहीये, ही आमच्या अस्तित्वाची लढाई आहे. ही फक्त आमच्या रस्त्याची लढाई नाही, ही आमच्या स्वाभिमानाची लढाई. ही लढाई याच्यासाठी आहे की आमच्या गावातला कारभार आम्ही चालवणार, दुसरा कुणीच नाही चालवणार. कुठले रिमोट कंट्रोल या गावात चालणार नाहीत. आमच्या गावात आम्हीच कारभार करणार आहे. माझ्या माता भगिनीनो, मी आता तुम्हाला नावं सांगितली की राजमाता आमच्या जिजाऊ असतील, अहिल्यादेवी होळकर असतील की आमच्या सावित्रीबाई फुले असतील, हा आमचा आदर्श आहे ना. मग त्यांच्या जर आदर्शाने आम्ही जाणार असू तर आम्ही चुकीचं जर कोण करत असेल तर आम्ही ते मान्य करणार नाही. माझ्या बायानो, इलेक्शन तुम्ही हातात घेणार आहात. मला माहित आहे क्रांतीबाई करू शकते आणि हा आमचा इतिहास आहे, हा मातीच्या मातीतला इतिहास आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगते माझ्या बायानो, एकली मी आले बाई झाड हललं नाही. जर एकटं दुकटं कुणी गेलं तर कधी झाड हलत नसतं. एकली मी आले बाई झाड हललं नाही, दुकटी मी गेले बाई झाड हललं नाही. आम्ही दोघी मिळून जरी गेलो तर झाड हलत नसतं. एकली मी आले बाई झाड हललं नाही, दुकटी मी आले बाई झाड हललं नाही, मिळून साऱ्या जणी गेलो झाड राहिलं नाही. सगळ्यांनी मिळून एकत्र यायला पाहिजे. आणि जर कुठलं हे विष आमच्या गावात कुणी पेरत असेल आणि चुकीचं काय करत असेल तर ते आम्हाला समूळ नष्ट करावं लागेल. या निमित्तानं मी आपल्याला एवढंच सांगू इच्छिते की आम्हाला बदल करा, मला चांगलं करावं लागेल. आता इथं माझे बंधू आहेत लोकशाहीमध्ये. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण असं म्हणायचे की आधी राजा राणीच्या पोटातनं जन्माला यायचा, पण आता लोकशाहीमध्ये निवडणुका होतात आणि आम्ही नेते जे निर्माण होत आहेत ते आता कशातून येत आहेत? मतदानाच्या पेटीतनं होत आहेत. आणि म्हणून जी आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी ताकद दिलेली आहे ती ताकद किती मोठी आहे माहितीये का? भुलू नका ग कुणाला, भुलू नका. पुढचं बघा, ही इलेक्शन आहे ना, हे इलेक्शन आहे ना, ते धनशक्तीच्या विरोधात जनशक्ती आहे आणि ठोकशाहीच्या विरोधात लोकशाही आहे. म्हणून भुलायचं नाही. आपल्या लेकरा बाळांची सुरक्षा, आपल्या पाण्याचे प्रश्न, आपल्या रस्त्याचे प्रश्न आणि आमच्या लेकरांच्या हाताला काम कसं मिळेल हे ताकदीनं आम्हाला जर सांगायचं असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला जो अधिकार दिलाय तो मतदानाचा अधिकार दिलाय. तो सगळ्यांना सारखा आहे, सगळ्यांना सारखा आहे तो. टाटा असू दे, बिर्ला असू दे, अदानी असू दे, अंबानी असू.
दे, नाही तर मग काम करी कष्ट करी कुणी पण असू दे, प्रत्येकाला एकच मत द्यायचं, एकच मत द्यायचं. पण मतदानाची एवढी मोठी ताकद आहे, कुणी जर काय भुलवत असेल, कुणी काय भूल टाकत असेल, तुम्ही सगळे सुज्ञ आहात, तर त्यांचे कान पकडा, आपल्या घरात पण ते येतील, त्यांना सांगा की आता हे होणार नाही, आमचं गाव आम्ही सांभाळणार, आमच्या गावात आमचाच कारभार. बरोबर का ग? काय माहितीये का देशमुख साहेब, तुम्ही तर भाऊ सगळे आहातच बरोबर, पण मला माहित आहे बाई जेव्हा ठरवती ना घरातली तेव्हा आम्ही काय सांगायचं तुम्हालाच माहिती आहे सगळं, आमच्या वाहिन्या काय करतात घरात ते. तेव्हा बाई जेव्हा ठरवते ना तेव्हा ती चमत्कार करते, ती क्रांती करते. आणि म्हणून भाऊ तर आपल्या बरोबर आहेतच, पण येणारं जे इलेक्शन आहे ते आपल्या स्वाभिमानाचं, आपल्या अस्तित्वाचंच आहे माझ्या माता भगिनीनो. आणि म्हणून येणाऱ्या या काही दिवसामध्ये मोठ्या ताकदीनं ह्या आघाडीबरोबर राहावा ही विनंती करण्यासाठी आणि तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी मी इथं आलेली आहे. जनतेचा आशीर्वाद हा जगन्नाथाचा आशीर्वाद असतो, तो.